नेहमी असं म्हणतो की 2024ची जी निवडणूक आहे ही निवडणूक भाजपाकरता नाही आहे, ती भारताकरता निवडणूक आहे. कारण भारताचं भाग्य बदलण्याचं जे काम हे माननीय मोदीजींनी सुरू केलं आहे त्याला अत्याधिक वेग हा या 2024च्या निवडणुकीनंतर येणार आहे. त्यामुळे अशा या अतिशय अमृत कालखंडामध्ये आपण सगळे लोक या मुख्यधारेमध्ये आला आहात. मला हा विश्वास आहे उद्याच्या काळात जेव्हा भारताचं भविष्य आणि भारताचा इतिहास दोन्ही लिहिलं जाईल तर भारताचा इतिहास लिहित असताना भारताच्या विकासाच्या व्यवस्थेमध्ये, भारताच्या विकास रथाच्या वाटचालीमध्ये कोण कोण सहभागी होतं अशा प्रकारे जेव्हा लिहिलं जाईल तेव्हा आपल्याला देखील सांगता येईल की हो, आम्ही मोदीजींसोबत होतो, आम्ही त्यांच्याकरता काम केलं होतं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभं होतो. त्यामुळे भारताच्या वाटचालीमध्ये खारीचा वाटा आमचा देखील आहे हे आपल्याला अभिमानाने सांगता येईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की अतिशय योग्य निर्णय आपण घेतलाय. गिरीश भाऊ असतील, आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. आपलं हे जे काही नवीन घर आहे या नवीन घरामध्ये आपल्यावर कुठलाही अन्याय आम्ही होऊ देणार नाही. प्रत्येकाच्या आशा आकांक्षा अपेक्षा ज्या आहेत त्याला योग्य स्थान कसं मिळेल याचा आपण प्रयत्न करू. नवे जुने सगळे एकत्रितपणे योग्य प्रकारे या ठिकाणी नांदू आणि एक मजबूत अशा प्रकारचा महाराष्ट्र, एक मजबूत आपला भारत तयार करण्याकरता एकजुटीनं आपण सगळे प्रयत्न करू, हा विश्वास मी व्यक्त करतो.